So hello everyone, कशा आहात सगळे? मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी दाखवणार आहे. सगळे जनरली नाश्त्याला वगैरे बनवतात, पण मग मी आज चार वाजता आपलं स्नॅक्स म्हणून किंवा चार वाजता नाश्त्याला वगैरे तुम्ही बनवू शकता. सो Patties बनवणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं आलं, लसूण आणि कोथिंबीर हे थोडंसं पाणी टाकून बारीक केले, कारण की क्वांटिटी एकदम कमी बनवणार, त्यामुळे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित हे होत नव्हतं, बारीक होत नव्हतं, म्हणून त्यामध्ये पाणी टाकले. पण याच्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची टाकली आणि हे बॅटर करून घेतलं आहे. बेसन पीठ थोडंसं घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आणि याच्यामध्ये बटाटा शिजवून घेतलेला आहे. आता बटाट्याची मी भाजी करून घेणार आहे. सो जशी आपण रेग्युलर बनवतो तशीच, फक्त बटाटा थोडासा मॅश करून घ्यायचा आपल्याला, बाकी काही नाही. जशी फोडणी देतो तशीच जिरं मोहरी टाकून, कढीपत्ता टाकून नंतर हे टाकणार आहे वाटण केलेलं आणि नंतर बटाटा सोलून घेतलेला तो फक्त बटाटा मॅश करून घेणार आहे. मी इकडे कढई तापत ठेवली, आता मी बटाटा करून घेते आणि तुम्ही बघा, एकदम सिम्पल आहे, सगळेजण बनवतात, असं वेगळं काही नाही, पण तुमच्यासोबत शेअर करायचे होते म्हणून मी फक्त व्हिडिओ काढला, बाकी काही नाही. सो कंटिन्यू करा. करताल ना?
काय
फक्त शिजवलेलं असं फक्त मॅश करायचं जरा व्यवस्थित गरम आहे,
नाही काय माहित करणार मी असल्यावरती माझ्या कामात का नाही करत.
व्यवस्थित करा. इकडे मी तेलसुद्धा तापवून घेतलं आहे तोपर्यंत. बस जरा चाकून करा. ते ब्रेड छोटा नाही भेटला. बस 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 बाबा ह्याने काढा, पकडा. एक मिनटं टाकले, थोडंसं टाका जिरा मोहरी, बस. मुलं कॉल आला. नंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्त्यानंतर नाही हे टाका ना, हे वाटण केलेले आलं, अहो ते सापडत नव्हतं मला त्याच्यामध्ये.
पाणी येते सगळं उडल ते.
आलं, लसूण आणि हे मिरची बारीक केलेली.
करपून गेलं सगळं कोपऱ्याचं.
कसं करपून गेलं तुला कॉल आला? अननोन नंबर, अननोन नंबर आहे. हां, आणि ते छान फ्राय करून घ्यायचं आपल्याला.
आता काय टाका फ्राय करायला काय?
थांबा, हे घ्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाका.
ओके, इथे थोडंसं टाका. ते फर्स्ट टाइम बनवता ना आज, म्हणजे हे Patties.
हम्म.
थोडंसं टाका, थोडंसं म्हणजे एवढं कमी नाही, थोडंसं घ्या ना, कमी कमी द्या इकडं. थोडंसं हळद टाका, हळद टाका आणि हे टाका. कोथिंबीर संपली आहे, आपल्याला भाजी आणायची आहे. चला बस झालं, ठेवा यामध्ये चमचा. आता त्यामध्ये बटाटा टाका. सिम्पल रेसिपी का नाही?
हम्म.
आणि मस्त फ्राय करून घ्या, बस झालं. लागेल हां बस. आणि हे ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये पुन्हा काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला तेल तापवायचं आहे, तसं लागलं. आता मी ह्याच्यामध्ये बटाटा जो आपण परतला, म्हणजे यांनी परतला तो काढून घेतलाय आणि याच्यामध्ये तेल सुद्धा तापत ठेवलं त्याच कढईमध्ये. आता फक्त ब्रेडला हा बटाटा जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते फक्त लावायचं आणि कट करायचं आणि फ्राय करायचं, बाकी काहीच नाही या बॅटरमध्ये. ठेवा इथे पकडता का मी करते. हे जे आपण बटाटा केलेला आहे हा फक्त ह्याच्यामध्ये असं छान असं हे भरायचं, म्हणजे पूर्ण काटोकाट भरून घ्यायचा आणि दुसरा ब्रेड त्याच्यावरती ठेवून द्यायचा, बस, बाकी काहीच नाही करायचं. तेल पण तापले, अजून लावू का?
जास्त लाव, जास्त लाव जरा.
भरपूर होता हो, मग ते खूप हे होतं, जाड होतं एकदम. असं ह्याच्यावर ठेवायचं, त्याला मध्ये कट जायचं.
असं याच्यामध्ये डीप करायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर मग ते पूर्ण येऊन जाईल. आणि याच्यामध्ये सोडून द्यायचं काय आणि बस फ्राय करायचं, काहीच नाही बाकी त्यामध्ये. थोडंसं असं वाटलं सेट झालं आपल्याला की फक्त पलटी करायचं. आणि सगळं फक्त कमी गॅसवरतीच करायचं, म्हणजे पटकन डार्क नाही होत, छान भाजला पण जातो. काय करताय पाहू शकता तुम्ही, मस्त असा गोल्डन कलर आलाय त्याला. झालं.
असंच खाणार आहे.
हम्म. तिथली प्लेट घ्या ना हो. घ्या ना प्लीज प्लीज प्लीज. तो तिथं आहे, तिथे इथे ठीक आहे. आता छानपैकी त्याला ब्राऊन कलर आलाय, आता मी काढून घेते. प्लेट, ताट नाही, ताट म्हणजे छोटी प्लेट, एवढं मोठं नाही ताट.
एवढ्याशा प्लेटवर ठेवा.
आणि असा कलर आल्यानंतर मस्तपैकी काढून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी आता सगळे करून घेते. तुम्ही पाहू शकता किती खरपूस आणि किती मस्त झालाय. कलर पण खूप छान येतो, त्यासाठी ह्या बॅटरमध्ये थोडंसं हळद टाकायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता
हम्म.
कसं लागतोय, कसं लागतोय, छान लागतोय. ठीक आहे, बाकी मी सगळे करून घेते तोपर्यंत. अशा प्रकारे मी सगळे तळून घेतले मस्तपैकी आणि अशा एखाद्या याच्यामध्ये सर्व करा आणि मस्तपैकी आपले Patties तयार आहेत, तुम्ही बघू शकता. पकडा.
हम्म, छान.